आज आपण कुरकुरीत भेंडीची रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी अगदी करायला सोपी आहे आणि खायला एकदम चविष्ट अशी ही भेंडी तयार होते. स्टार्टर म्हणून ही भेंडी आपण खाऊ शकतो किंवा पावसाळ्याच्या सीझनमध्ये तर तुम्ही ही भेंडी नक्की बनवून बघाल. आता ही भेंडी आहे ती आपण पाव किलो घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून घेतली आणि कोरडी करून घेतलेली आहे. भेंडी कोरडीच करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ती कशा पद्धतीने कट करायची ती पाहूयात. त्यासाठी आपण एक भेंडी घ्यायची, त्याच्या पाठीमागचं आणि पुढचं टोक काढायचं आहे आणि अशाच पद्धतीने आपण सर्व भेंडी आहे ती चिरून घ्यायची आहेत. एका भेंडीचे साधारणतः 4 ते 5 तुकडे करायचे उभ्या आकाराचे. आता मी तुम्हाला दुसरी पण भेंडी चिरून दाखवते. अशाच पद्धतीने आपण सर्व भेंडी आहे ती चिरून घ्यायची आहे. आता काय करायचं, सर्व भेंडी आपली चिरून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने चिरायची आहे. जर भेंडी लांब असेल तर मधून कट करा. आता त्यामध्ये आपण 2 चमचे हा बारीक रवा घातलेला आहे. रवा ह्यासाठी घालायचा की त्यातील भेंडीतील ओलावा पण कमी होतो आणि त्यातील बिया रवा घातल्यामुळे बाजूला होतात. आता आपण ही भेंडी अशी घोळून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करत आहोत. दुसऱ्या बाउलमध्ये आपण भेंडी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. सर्व बिया आहेत भेंडीमधल्या, सर्व खाली राहिलेल्या आहेत. आता ह्यामध्ये पहिल्यांदा आपण मसाले घालूयात. त्यामध्ये हळद पाव चमचा घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा धने जिरे पूड आणि थोडासा गरम मसाला, असं 3 इंच मिक्स अर्धा चमचा घातलेला आहे. आता हे सर्व आपण भेंडीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण 2 मोठे चमचे कॉर्नफ्लावर घालायचा आहे. आता हा कॉर्नफ्लावर घातल्यानंतर आपण त्यामध्ये 2 चमचेच बेसनसुद्धा घालणार आहोत. आता हे सर्व व्यवस्थित भेंडीला कोट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण मीठ घालायचं आहे. मीठ हे शेवटी घालायचं म्हणजे भेंडीला जास्त ओलावा येत नाही. जर पीठ कोरडं वाटत असेल तर थोडासा पाण्याचा शिंतोडा आपण घालणार आहोत. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार भेंडीला पुरेल एवढंसं मीठ घातलेलं आहे. साधारणतः अर्धा चमचा आपण मीठ घातलं. आता सर्व भेंडीला व्यवस्थित पिठाचं कोटिंग झालेलं आहे, पण जरासं ड्राय वाटत आहे, त्यामुळे 1-2 चमचे आपण त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि सर्व कोटिंग व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता.
आता हे आपण लगेचच तळून घ्यायचं आहे. तळताना तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि नंतर मध्यम आचेवरतीच आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची आहे, म्हणजे ती जास्त वेळ कुरकुरीत राहील. अशा प्रकारे जर तुम्ही bhendi fry केली तर एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी bhendi fry घरच्या घरी बनवू शकाल. एकदम सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. अशा झटपट आणि क्रिस्पी रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.